जिवलगा...❤भाग 1) हे हाय पवन, वैभव कॉफी शॉपमध्ये बसलेल्या पवनला हात करत म्हणाला. हे हाय वैभव, अरे गेले 4-5 महिने कुठं होतास? किती मिस केलं आम्ही तुला. तू तर अचानक गायबच झाला कॉलेज संपल्यानंतर. आज भेटतोय आणि आज असं अचानक एवढं अर्जंट आम्हाला का बोलावलंस? वैभव बोलला. अरे हो हो पवन, अरे किती प्रश्न विचारतोय, मला बोलू तर दे ना. पवन बोलला. बरं बोल. वैभव बोलला. अरे जरा काम होतं म्हणून मुंबईला गेलो होतो, त्यामुळे नाही भेटू शकलो आणि कालच पुण्यात आलोय, त्यामुळे म्हटलं मग भेटावं तुम्हा सगळ्यांना. आणि हो, एवढंच कारण नाही आहे बरं का, अजून एक स्पेशल कारण आहे. पवन बोलला. आता आणि कोणतं कारण आहे? वैभव बोलला. अरे सांगतो सांगतो, थोडा धीर तर धर, आधी बाकी सगळ्यांना तरी येऊ दे ना. अरे बघ ना कुठे राहिले हे सगळे. अरे मगाशी मी कॉल केला होता त्यांना, त्यांनी आधीच सांगितलंय उशीर होणार आहे म्हणून. हे बघ आला अमित. ए हाय वैभव, कसा आहेस आणि कुठे होतास इतके दिवस? वैभव बोलला. अरे आता हे सगळं राहू द्या बाजूला, त्याहीपेक्षा महत्त्वाचं बोलायचं आहे मला. काय बोलायचं आहे? अरे मग बोल ना. अरे पण प्रणाली आणि अनुष्का कुठे आहे? त्यांना घेऊन येतो म्हणाला होतास ना तू. अरे हो, त्यांना घेऊनच येणार होतो, पण त्या कुठेतरी बाहेर गेल्या आहेत, त्यामुळे त्यांना यायला उशीर होणार आहे. बरं ठीक आहे, बस तू. पवन बोलला. मी बसतो, पण आता तरी सांग ना कशाला बोलवलंय ते. फोनवरही तू काही बोललास नाही. वैभव बोलला. अरे तुम्ही सगळे विसरलात की काय? उद्या आपल्या मोस्ट टॅलेंट, मोस्ट हँडसम, आपल्या लाडक्या स्कॉलरच्या म्हणजे आपल्या सागरचा वाढदिवस आहे. अरे हो ना सागर, आम्ही तर विसरलोच होतो. उद्या 1 नोव्हेंबर आहे, ते लक्षातच नव्हतं आमच्या. अरे म्हणूनच तर काहीतरी प्लॅनिंग करायला बोलावलं मी तुम्हा सगळ्यांना. हो हो, छान काहीतरी प्लॅनिंग करूया. अरे हो, पण नेमकं करायचं काय? वैभव बोलला. फिनिक्स मॉलमध्ये जाऊया का? मस्त एखादा मूवी बघू आणि मग तिथल्या हॉटेलमध्ये मस्तपैकी त्यांचा वाढदिवस साजरा करू. अमित बोलला. हेही छान आयडिया आहे, असंच करू. हो, मग उद्या आपण भेटतोय. उद्या सकाळी ठीक 11 वाजता डायरेक्टली मॉलमध्ये भेटू. ओके. अमित आणि पवन ओके डन. सगळेजण एकमेकांच्या हातावर हात मारला आणि म्हणाले, प्रणाली आणि अनुष्काला पण सांग उद्याचा प्लॅनबद्दल. आणि हो, वेळेवर यायला सांगा त्यांना दोघींना. आज पण नाही आल्या त्या, उद्या तरी वेळेवर या म्हणावं त्यांना. अमित बोलला. अरे हो सांगतो मी, तू टेन्शन नको घेऊ ना. चल मग निघूया, बाय, भेटू उद्या.
बाय. हे बाय फ्रेंड्स. हाय अमित, काल आम्हाला लवकर या म्हणून सांगून तूच उशिरा येतोय का? अनुष्का आणि प्रणाली पण म्हणल्या. अगं हो, मी वेळेवरच निघलो होतो, पण ट्रॉफिक लागलं त्यामुळे मग उशीरच झाला. आणि वैभव बोलला, पवन कुठं आहे? ते आले नाहीत का तुझ्याबरोबर? अनुष्का बोलली, मला वाटतंय ते माझ्या आधीच पोचले असतील, त्यामुळे मग मलाच उशीर झाला की काय, म्हणून मी किती धावत पळत आली. अमित बोलला, ते बघ आता आले दोघे. अरे किती उशीर? अरे ते जरा गिफ्ट आणायला गेले होते, त्यामुळं उशीर झालाय. बरं ते जाऊ दे, आपला बड्डे बॉय सागर कुठं आहे आणि कधी येणार आहे तो? येईलच तेवढ्यात. बड्डे बॉय आहे म्हटल्यावर त्याची स्पेशल एंट्री होणारच ना. हो ना. ए बाकी मस्त सजवलंय कॉफे. सागरला खूप आवडेल म्हणूनच मी मुद्दाम सागरला आवडेल असं सजावून घेतलेलं आहे. तेवढ्यातच सागरची एंट्री होते. दिसायला एकदम देखणा, रुबाबदार, पाहता क्षणी कोणाच्याही नजरेत भरेल असा गोरा, उंच, मल्टी टॅलेंट आणि महत्त्वाचं म्हणजे तितकंच संस्कारी असा हा आपला नुकताच इंजिनिअरिंग पूर्ण झालेला आपल्या कथेचा हिरो सागर. हे फ्रेंड्स, तो बघा तो आला सागर. सागरला बघून सगळे धावतच त्याच्याजवळ जातात. हे हॅप्पी बर्थडे सागर. सागर बोलला, thank you so much यार, what a pleasant surprise. आणि वैभव तू कधी आलास? वैभव बोलला, ते सगळं जाऊ दे, तुला आवडलं ना सरप्राईज? सागर बोलला, हो मला खूप आवडलं. हे फ्रेंड्स, चला ना आपण केक कट करूया. हो हो. वैभवने सागरला आवडतो म्हणून खास त्याच्या आवडीचा पायनॅपल फ्लेवर केक आणला होता. ते बघून सागर खूप खुश झाला होता आणि मग केकवर लावलेली मेणबत्ती फुकून तो केक कट करू लागला आणि मग सगळे मस्तपैकी त्याच्यासाठी बर्थडे सॉन्ग म्हणू लागले. सागरचा वाढदिवस छान आनंदात साजरा झाला. हे फ्रेंड्स, चला ना मूवी चालू होईल, मला सुरुवात मिस नाही करायची. अनुष्का म्हणाली, हो आणि मला पण खूप आवडतो मितवा मूव्ही. हे चला ना लवकर. अगं पण अजून सागरकडून पार्टी घ्यायची बाकी आहे ना, त्याला असंच कसं सोडू शकतो आपण? ती तर नंतर पण घेता येईल, आता आधी चला ना लवकर. सागर बोलला, अरे यार तुम्ही कशाला काळजी करताय, मी कुठे पळून चाललोय, मी पण तुमच्यासोबतच आहे ना. आणि पाहिजे तर मी सगळ्यांच्या तिकीट्स पण काढतो आणि सगळ्यांसाठी पॉपकॉर्नसुद्धा घेतो आणि त्यानंतर जेवणही माझ्याकडूनच. मग तर झालं. अमित बोलला, ए वाव, मग तर प्रश्नच मिटला. सगळेजण आता थिएटरमध्ये जातात, मस्त सगळे मूव्ही एन्जॉय करत असतात. सगळ्यांचाच मितवा खूप आवडतो आणि प्रणालीला तर जरा जास्तच आवडत असतो.
कारण स्वप्नील जोशींचे डायलॉग तिला खूप आवडतात आणि स्पेशली ते तुम्ही रे माझा मितवा गाणं तिला खूप आवडत असतं. ते गाणं लागल्यावर ती पूर्ण वेळ सागरलाच बघत होती आणि अनुष्का अमित एकमेकांना, आणि त्यामुळे त्या दोघांची आणि अमितने जरा जास्तच एन्जॉय केला मूव्ही. त्यानंतर मग सगळ्या जणींनी मस्त जेवणावर ताव मारला आणि तसंही बिल सागरलाच भरायचं होतं, त्यामुळे त्यांना काहीच टेन्शन नव्हतं आणि म्हणून तर सगळे नुसते तुटून पडले. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. हे फ्रेंड्स, झालं असेल तुमचं तर निघूया का? एवढी काय घाई आहे सागर, थांब ना थोडा वेळ. सागर बोलला. सॉरी यार, पण कुणीतरी माझी वाट पाहतंय, मला जावंच लागेल, आधीच खूप उशीर झालाय. काय यार, अरे परत भेटू ना आपण, पण प्लीज आता मला जाऊ द्या. सॉरी यार, बाय. कुणाला भेटायला गेला हा इतक्या गडबडीने? कोण आहे ती व्यक्ती? प्रणाली थोडी चिडूनच म्हणाली. असेल कोणीतरी गर्लफ्रेंड वगैरे, पवन म्हणाला. पवनच्या अशा बोलण्याने प्रणालीला अजूनच राग आला, पण ती सगळ्यांसमोर काही बोलू शकली नव्हती, म्हणून मग ती गप्पच बसली आणि मग तीही रागाने निघून गेली. हे फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, कोण असेल खरंच? सागर घड्याळात बघत बघतच बाईकला किक मारली आणि सुसाट वेगाने तो निघून जातो. एका अर्ध्या तासात तो त्याला हव्या त्या ठिकाणी पोचतो. तसा तो बाईकला करकचून ब्रेक मारतो आणि समोर एक नजर टाकतो, तर समोर एक दुमजली इमारत मोठ्या डोलात उभी असते आणि त्यावर टोपऱ्या अक्षरात लिटल एंजल्स असं लिहिलेलं असतं. हो, तुम्ही बरोबर ओळखला, ती होती इतरांपेक्षा वेगळं असणाऱ्या स्पेशल मुलींची शाळा. ती शाळेची इमारत बघताच त्याच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य पसरलं. तिथलं वातावरण असतं इतकं छान की त्याला खूप मस्त वाटतं. मनोमन तो सुखावून जातो. तसा तो पटकन गेटमधून आत जातो आणि बाईक पार्क करतो. तेवढ्यातच त्याच्याजवळ एक बाई येते. किती उशीर वाट पाहत होतो आम्ही सर, आज खूपच उशीर केला तुम्ही, ती बाई म्हणाली. सागर बोलला. हो हो, माफ करा मॅडम, आज मला जरा जास्तच उशीर झाला. मॅडम बोलल्या. अहो सर, तुम्ही मला कशाला सॉरी म्हणताय? ती तिकडं तुमची मुले तुमच्यावर रुसून बसलेली आहेत, त्यांचा आधी रुसवा घालवा. सकाळपासून नुसता वैताग आणलाय मला, आणि मीच नाही तर सगळे खूप वैतागले आहेत. सागर बोलला. काय झालं मॅडम, काही प्रॉब्लेम झाला का? प्रॉब्लेम असा काहीच नाही सर, पण सकाळपासून दादा कधी येणार आहे म्हणून सगळ्यांच्या मागे लागलेत आणि आता वाट बघून बघून तुमच्यावर रुसून बसलेत. तुम्ही काळजी करू नका मॅडम, मला चांगलंच माहिती आहे त्यांचा राग कसा घालवायचा ते, मी बघतो. ठीक आहे, तुम्ही बघा सर, पण मुले खूपच रागावली आहे तुमच्यावर.
मी बघतो मॅडम, पण तुम्ही सारखं मला सर कशाला म्हणताय? मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, कर्तृत्वाने, वयाने आणि अनुभवाने सुद्धा. तेव्हा तुम्ही मला सर म्हणत जाऊ नका. तुम्ही मला नावानेच हाक मारत जा. नाही, पण ते असं कसं तुमचं नाव घेणार? तुम्ही दरवर्षी तुमच्या वाढदिवसाला एवढी मोठी शाळेला देणगी देता, मग तुमचं असं नाव घेणं बरोबर नाही वाटत मला. अहो मॅडम, चूक बरोबर काय घेऊन बसलायत? मी सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही आपलं माझं नावच घेत जा. खरंच तुम्ही अगदी तुमच्या बाबांच्या पावलावर पाऊल टाकताय. एवढे श्रीमंत असूनही संस्कारी नाही विसरलात. सागर बोलला. ते कसे विसरणार मॅडम, तीच तर माझी संपत्ती आहे. बाकी माझे बाबा गेल्यानंतर जो काही पैसा मिळाला तो मला या मुलांसाठी खर्च करायचा आहे. त्यातच माझा आनंद आहे आणि हे सगळं मी माझ्या आनंदासाठी करतोय. तुमचे बाबा वरून बघत असतील आणि खूप खुश होत असतील. बरं चला मॅडम, उशीर होतोय, मुलं वाट बघत असतील ना? हो चला सर. त्या मॅडम आणि सागर दोघे आत जातात. मॅडम लगेच सगळ्या मुलांना ग्राउंडवर बोलावतात. कार्यक्रम सुरू होतो. काही मुलं स्वागत गीत गायला सुरुवात करतात आणि छान सुरात स्वागत गीत म्हणतात. मग लगेच एक एक करून काही मुले पुढे येऊन गोष्टी वगैरे सांगतात, तर कुणी छानसा जोक मारतात. कार्यक्रम छान रंगात आलेला असतो. तशी तिथल्या शिक्षकांनी आधीच सगळी तयारी करून ठेवलेली असते, त्यामुळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. शेवटी मग सागरने आणलेला खाऊ, पुस्तके, ड्रॉइंग बुक्स हे सर्व सागरने स्वतःच्या हाताने सगळ्यांना देतो. ते बघून मुलं खूप आनंदी होतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी ओसंडून वाहत असतो आणि त्यांचा आनंद बघून सागरच्या चेहऱ्यावरही आनंद पसरतो. खरंच दुसऱ्याला आनंद देणं हे जगातील सर्वात मोठं पुण्याचं काम आहे असं मला वाटतं. जेव्हा आपण दुसऱ्याला थोडासा आनंद देतो तेव्हा तोच आनंद आपल्याला दुपटीने मिळतो. कारण आनंद दिल्याने आनंद कधीच कमी होत नाही, तर तो वाढत असतो. म्हणूनच आनंद नेहमी वाटत राहा, तर सगळ्या कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. पण शेवटी पाहुण्यांचं मनोगत राहिलेलं असतं, म्हणून मग तिथल्या मॅडम सागरला आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतात. सागर खुर्चीवरून उठून बाईकजवळ जातात. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, खरं तर काय बोलावं मला काही सुचत नाही. थोड्या वेळापूर्वी मॅडम देणगीबद्दल बोलत होत्या, पण देणगी देणं वगैरे ही काही मोठी गोष्ट नाही, तर दुसऱ्याला आनंद देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. अहो मी तुम्हाला काय देणार, त्यापेक्षा तुम्हीच कितीतरी पटीने मला दिले आणि तो म्हणजे आनंद. आणि तुमचे कलागुण बघून तर मी थक्कच झालो. तुमची कला बघून तर मला माझ्यातलं काहीतरी कमी असल्यासारखं वाटू लागलं.
खरंच ग्रेट आहात तुम्ही आणि ही तुमची सगळी शिक्षक मंडळी. शेवटी एवढंच सांगेल मित्रांनो, खूप खूप शिका, मोठे व्हा. आणि खरंच माझ्या बालमित्रांनो, तुम्ही नावाप्रमाणे लिटल एंजल आहात. धन्यवाद माय लिटल एंजल्स. असे म्हणत सागर सर्वांचा निरोप घेतो. स्थळ आशेगाव शहरातून आलेली एक बस आशेगावच्या छोट्याशा बसस्टँडवर येऊन उभी राहते. त्यातून एक 20 वर्षांची सुंदर मुलगी उतरते. गोरा वर्ण, तेजस्वी चेहरा, नाजूक बांधा, खूपच छान दिसत होती ती. तिचे ते सुंदर रेशमी केस वाऱ्यावर उडताना खूप छान दिसत असतात आणि त्यामुळे तिच्या सौंदर्यात आणखीनच भर पडत होती. ती मुलगी बसमधून उतरून आपली बॅग घेऊन रस्त्याच्या एका बाजूला उभी राहते. तेवढ्यातच धुरळा उडवत ती बस निघून जाते. ती मात्र तशीच कुणाची तरी वाट बघत उभी राहते. ए हाय मुक्ता. मुक्ताची बालपणाची मैत्रीण मनीषा मुक्ताला आवाज देते. मुक्ता जेव्हा पण आशेगावला यायची तेव्हा त्या दोघी सोबतच असायच्या. तसा त्यांचा तिघींचा ग्रुप होता. आता त्यातल्या तिसऱ्या मेंबरची पुढं ओळख होईलच. किती उशीर, तू तर माझ्या आधी येणार होतीस ना, मुक्ता म्हणाली. अगं सॉरी ना मुक्ता, थोडं लेट झालं मला. पण लगेच किती चिडतेस गं तू, एवढ्या दिवसांनी काय भांडायला भेटलीस ग, मनीषा म्हणाले. बरं जाऊ दे ते सोड, खरंच किती दिवसातून भेटली ना गं आपण. हो ना गं, आता आलीच आहे तर खूप दिवस राहा, छान मज्जा करू आपण. हो आता चांगली वर्षभर राहणार आहे. काय खरंच? वाव, मग तर आपण फुल एन्जॉय करू. हो एन्जॉयच करायला आले मी इथे, नाहीतर तिकडे सांगायला आई बाबा अभ्यासासाठी खूप किटकिट करायचे. फक्त 2 दिवस विषय राहिले तर किती सुनावलं त्यांनी मला, म्हणूनच वैतागून आले मी इकडं. जाऊ दे, या विषयावर आपण नंतर बोलू. आता काही तुला सांगायला लागले तर तू मला पण वैतागशील, त्यापेक्षा नंतरच बोलेल बरं, मनीषा बोलली. पण एक सांगते तुला मुक्ता, शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे गं आयुष्यात. मुक्ता वैतागून आणि थोडी रागानेच मनीषाकडे बघते. तशी मनीषा आता तिला सांगून काही उपयोग नाही म्हणून गप्प बसते. बरं चल निघूया. चल. मनीषा आणि मुक्ता घराच्या दिशेने निघून जातात. बघू आता शिक्षण हेच सर्वस्व मानणाऱ्या सागरचं आणि शिक्षणात काडीचाही इंटरेस्ट नसणाऱ्या मुक्ताचं कसं जुळतं. वेगवेगळ्या शहरात वाढलेले दोघं एकत्र येतील का? बघूया पुढील भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.